अरे बापू, बापू.
कुठं आहे?
तेव्हा इकडे आहे मध्ये हो, इकडे आहे. तेव्हा इथं आहे मध्ये. हे लेकरांनी पसारा केला म्हणून काढायले होते. बघा इथं आहे पाठीमागं ह्या कपाटाच्या. हो बघ. त्या बघ.
हां हां हां.
हा. हे दादा पाठीमागं सरा.
कुठला आहे? कुठला आहे?
गवत्या.
कुठल्या?
गावठी.
तुला ओळखू आला?
हिरवा दिसते.
कोणी बघितलाय?
मीच बघितला हो, त्या लेकरांनी अं, टाकला होता पसारा म्हणून काढला होता इथला.
हां हां.
कोणता आहे, कसला आहे?
गाव.
ही काय म्हणाली गावते.
हिरवा का बाळा?
बसला का?
बॅटरी द्या इकडे.
एका ठिकाणी ठेवत नाही ते पुस्तक आणि काय करत होता.
बॅटरी भाऊ.
मोठा आहे की हं.
हम्म, गवते.
कुठे गेला ना?
बेडूक खाल्ला होता.
बस.
बेडूक खाल्ला होता बेडूक. तर मित्रांनो बघू शकता गवत्या साप आहे घरामध्ये, त्यांनी बेडूक खाल्लेला आहे.
त्याच्यामुळे थांबल्या का एका ठिकाणी? होय.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता घरामध्ये गवत्या साप आहे हा आणि मित्रांनो बघू शकता बेडूक खाल्लेला आहे. तर आपण त्याला रेस्क्यू करण्यासाठी आलो. बघू शकता किती शांत पद्धतीने साप बसलेला आहे. हा बिनविषारी साप आहे, त्याला काय घाबरायचे कारण नाही मित्रांनो.
आणि बाबू.
एकदम शांत साप आहे हा. बघू शकता बेडूक कसा खाल्लेला आहे.
बघू शकता. अरे बापू,
कुठला साप आहे?
गावठी.
हा गावठी आहे. कुठला आहे साप?
गावठी.
गवत्या आहे. तर मित्रांनो बघू शकता हा गवत्या साप आहे बिनविषारी. आपल्याच गावामध्ये घरामध्ये घुसला होता, बेडूक खाल्ला होता ना. आपण त्याला रेस्क्यू केलं मित्रांनो, पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे.